महाराष्ट्र राज्यामध्ये मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची व्यवस्था व्हावी म्हणून राज्यामध्ये 2388 अनुदानित वसतिगृह समाज कल्याण विभागामार्फत चालवले जातात. हे सर्व वसतिगृह स्वयंसेवी संस्थेच्या व्यवस्थापनाखाली चालवले जातात. हे सर्व कामकाज 16 मार्च 1998च्या शासन निर्णयानुसार चालवलं जातं. परंतु दुर्दैवाची बाब अशी आहे की ज्या वसतिगृहामध्ये राज्यातले 1 लाख मागासवर्गीय विद्यार्थी राहून शिक्षण घेतात, त्याचं पालनपोषण करणारे हे कर्मचारी 8104 कर्मचारी आज तुटपुंज्या मानधनावर गेली 25-30 वर्षापासून जीवन जगत आहेत. या कर्मचाऱ्यांना, अधीक्षकांना केवळ 10,000 रुपये मानधन, या स्वयंपाकींना 8,500 रुपये मानधन आणि चौकीदार आणि मदतनीस यांना 7,500 रुपयेचं तुटपुंजं मानधन दिलं जातं. या मानधनावर त्याचा स्वतःचा संसार चालवणंसुद्धा अवघड आहे. त्याच्या म्हाताऱ्या आईवडिलांचा दवापाण्याचा खर्च करणंसुद्धा त्याला यातून जमत नाही. आणि याच धर्तीवर याच विभागामार्फत VJNTच्या आश्रमशाळा येतात, शासकीय वसतिगृह येतं, त्या ठिकाणी समान काम समान दाम असता, समान काम समान दाम या तत्वानुसार यांना सुद्धा त्यांना वेतन श्रेणी आहे आणि या तुटपुंज्या मानधनावर काम करतात. आमची एकच मागणी होती आत्तापर्यंत ह्याच्यात की VJNTच्या आश्रमशाळेच्या वसतिगृहाच्या कर्मचाऱ्याप्रमाणे आम्हाला सुद्धा वेतन श्रेणी मिळाली पाहिजेत. परंतु वेळोवेळी काहीतरी कलमं आणि या 98च्या शासन निर्णयामधल्या चुका आमच्यासमोर मांडून कर्मचाऱ्यांच्या जीवनाची माती ह्या प्रशासनानं केलेली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की 16 मार्च 1998मधला मुद्दा क्रमांक 8 ब नुसार जेवढं शासन मानधन देतंय तेवढंच मानधन संस्थेनं देणं बंधनकारक आहे. आता आश्चर्याची गोष्ट अशी आहे, नियम बनवणारे हेच, त्याची अंमलबजावणी करणारे हेच, मग शेवटी आम्ही मानधन मागायचं कुणाला? आज संस्थेला मानधन मागायला गेलो तर संस्थाचालक आम्हाला दारात सुद्धा उभा टाकू देणार नाही आणि समाज कल्याण अधिकारी आणि राज्याचे समाज कल्याण आयुक्त बग्याची भूमिका घेत आहेत. खरंच यांनी जर 16 मार्च 1998चा कायदा जर बनवला असेल तर त्या कायद्याची अंमलबजावणी करणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. परंतु यांनी कुठल्याही आमच्या मागणीकडे काळा डोळा करून आम्ही एकतर आमच्या मानधनात बी वाढ करत नाहीत, आमच्या वेतन श्रेणीचा बी प्रश्न सुटत नाही आणि दुसरा मुद्दा संस्था आणि कर्मचाऱ्यामध्ये झगडा लावून बग्याची भूमिका ही प्रशासन घेत आहे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी राज्यातले सर्व कर्मचारी समाज कल्याण आयुक्त कार्यालयाच्या समोर आमरण उपोषणासाठी बसलेला आहे. हे आमचे आमरण उपोषण आमच्या महाराष्ट्र राज्य अनुदानित वसतिगृह कर्मचारी संघटनेचे कार्याध्यक्ष सन्माननीय प्रदीप वाकपंजन सर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी या उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे. आणि जोपर्यंत 16 मार्च 1998च्या शासन निर्णयानुसार मुद्दा क्रमांक 8 ब नुसार 50% शासन आणि 50% संस्था हा जो मुद्दा आहे त्यानुसार आम्हाला मानधन मिळत नाही, त्याची कारवाई केली जात नाही, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
महाराष्ट्र राज्य अनुदानित वसतिगृह कर्मचारी संघटनेचा, महाराष्ट्र राज्य अनुदानित वसतिगृह कर्मचारी संघटनेचा. आमची मागणी, आमची मागणी.